काँग्रेसचा सावत्र भाऊ सुनील केदारचं करायचं काय? सुनील केदार कोण रे? सुनील केदार कोण रे?
मी सिद्धी गणेश रांगणेकर, कोल्हापूर उत्तर शहर प्रमुख शिंदे गट आणि बहीण लाडकी योजनेचे अध्यक्ष. आज आपण आंदोलन केलं ते सावत्र भावांबद्दल, जे आमच्या योजनेच्या बहीण लाडकी योजनेबद्दल जे ते योजना बंद पाडण्यासाठी जे खटाखटी करत आहेत त्या योजनेबद्दल आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. सुनील केदार यांचे खाली डोके वर पाय केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण की ही योजना महायुती सरकारनं शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी बहीण लाडकी योजना ही योजना चालू केल्यानंतर विरोधकांच्या पोटात गोळे उठायला लागले. आज बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना बघवत नाही, पण आज ही योजना अशीच चालू राहणार. ह्या शिंदे साहेबांनी आपल्याला जे वचन दिलेलं आहे हे वचन असंच राहणार आणि असं केलेलं नाही आहे, भेदभाव ठेवलेला नाही आहे ह्या योजनेमध्ये, काय पक्षभेद ठेवलेला नाही आहे. ही योजना सर्वच बहिणींना ही योजना आपल्याला शिंदे साहेबांनी सर्व बहिणींना याचा लाभ दिलेला आहे. त्याबद्दल ह्या योजनेबद्दल विरोधकांनी गप्प राहणं हेच योग्य आहे.